नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सर्व? मस्त ना? आज आहे 17 डिसेंबर 2022, आज शनिवार आणि सकाळचे वाजलेत 9, 9:30 आणि आमच्या बाजूलाच हळद आहे, हल्दी समारंभ. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की आगरी कोळी समाजामध्ये हल्दी समारंभ कसा केला जातो आणि लग्न समारंभ कसा केला जातो. त्याच्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मग तुम्हाला पुढे काय काय होईल ते दाखवतोच आता मी.
1 hour later.
गंगेचे औदमिन काय गरदार सारवी गंगेचे औदमिन काय गरदार सारवील सारवील सुरवील कानवाने डमरील माने अंबारा गाईचे घरचे देवाला यो माने शीतलो पहिली पापडी दुसरा उंब काय देवंद जमीनायलो आमच तव देवंद शीतलो आमच तव देवंद.
पाया पड, पाया. या बाजूला आला का पाया पड, ते बाजूला गेला का पाया पड.
कलशी नाय ए जे कलशी नवराई.
पाणी टाक जरा, पाणी टाक.
केविरी
काय घाबरते?
आणि आपले गावचे वरिष्ठ मंडळी इकडे बसलेले आहेत सर्वजण. आता नवरदेव आलेला आहे मांडवामध्ये. आता इकडे अंगल होणार, पुन्हा एकदा हळद वगैरे लावून ना बघूया आता कसं काय होतंय तर.
नवरा इतेश बालनाये, दुसरी बोवर बोत उंबर माय, सटी माऊलीनी बारजा पाणीली पाणी कलशी नाये, चांद सूर्यानी बारजा पाणीली पाणी कलशी नाये, ए जे कलशी नवरा इतेश बालनाये, तिसरी बोवर बोत उंबर माय, गणपती देवानी बारजा पाणीली पाणी कलशी नाये, ए जे कलशी नवरा इतेश बालनाये. सावरी ठेविली वरू मायचे बाणसावरी, सुलभदरा करवली अंधुनी घेऊन आली. उरल्या सुरल्या या चौघी जणी, पाठी पाठी बहिण बाई, पाठी बहीण अश्विनी बाई. मुलं मातनी जन्मुनायली नैनाबाई, नवरा इतेश बाल पोकनी.
आणि अशा प्रकारे आता नवऱ्याची आंघोळ वगैरे करून मामाने त्याला घरामध्ये नेलेलं आहे. आता बघूया याच्या पुढे काय काय होतंय. तर बॉम्ब फोडाफोडी सर्व निवांत बसलेले आहेत आता. आणि आपला सबस्क्रायबर छोटासा सांगतोय, सर्व व्हिडिओ बघतोय, मोरव्यावरून आलेला आहे.
तो मोरव्याचा मोरव्याचा माणूस आहे ह्यो.
आता इकडे परत काहीतरी होणार आहे आणि मागून अजून आलेली आहे गँग आपली.
यो खंडीपाड्यांचा,
हा, तूच तूच तू खंडीवाड्याचा.
ही मोरव्याची
हा.
हा कोण मोरव्याचा?
माणिकपूरचा.
या यो यो टेंबीस कुठे आहे?
और यो
यो
टेंबीस कुट्या,
टेम
टेंबीस कुठे आहे? यो टेंबीस कुठे आहे?
टेंबूस कुट्या.
यो प्रत्येक ठिकाणी अशी परंपरा चालूच असते. सकाळी वडे वगैरे काढणार, नवऱ्याचे आंघोळ वगैरे, असं सर्व काही चालू असते. आता नवरदेव आलेला आहे इकडे आणि सर्व आपले ग्रामस्थ इकडे बसलेले आहेत.
कुंडल्या ओवालाव्या त्यांजुवार त्या कराव्या गण गण आरती रुक्मिणीची पहिली आरती रुक्मिणीची. रुक्मिणू ओवाली काय दोन्ही हाती, रुक्मिणू ओवाली काय दोन्ही हाती.
मुलुदारा आंबो कुस जांबू बाय, आंबो कुस जांबू बाय, कै ग तुरी.
नाचून दाखवायला सांग पहिला. नाही, आता डेमो. आणि इकडे भाजीपाला कापून झालेला आहे. आता आलं लसूण जेवण बनवण्यासाठी तिकडे वडे काढायला लावलेले आहेत.
कोणाची पात
सगळ्यांनी बोला.
अशीच करते नी.
ये बंदवाची.
बाय आंबो कुस जांबू कै ग तुरी वाजती, कै ग तुरी वाजती, दुरीचे बामण बटाला मुलुदारा, दुरीचे जग योगाई उगला वाजेगे.
बेकार गरम आहे. हा.
गणपती देवाचं फिरात पाच वेळा. गणपती देवाचं देऊल गजेगे, पातळवटी उकल खैरा मुसल, योगाई उगला वाजेगे. गणपती देवाचं देऊल गजेगे, पातळवटी उखल खैरा मुसल, योगाई उकला वाजेगे. रामदेवाचं देव.
आणि आता होमाची सुरुवात होणार आहे. इकडे सेटअप करायला लावलेला आहे सर्व.
गवरी वडे पापरेची गवरी, वडे पापरेची गवरी, गवरी गवरी फुलपानाची गवरी, फुलपान देव अंगी वाणी जलमना गवरीचे आगमला केली नारद.
आणि पाहू शकता इकडे पूजा चालू झालेली आहे होमाची. भटजीबुवा मंत्र चालू होतील आता इकडे.
वरदाय वरदाय समद्गुणाय लंबोदराय सकलाय गणपताय नारायणाय गणनाथ नमो नमस्ते. श्री गणेशाय नमः. प्रार्थना यजुर्वेदु सामवेदनाङ्गे च सहिता सर्वे कलशन्तु सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षतां सबमे विश्वतोर्त्वं दशाङ्गुलमा आगच्छते तेजराजय गच्छते क्रियमाणा मया पूजां कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रसमासतः मध्ये मातृगणासुतः कुक्षौ तु सागरः सर्वे स्वस्तदीपा वसुन्धरः ऋग्वेदु यजुर्वेदु सामवेदनाङ्गे च सहिता सर्वे कलशन्तु समाश्रिता कलशाय संगाय सहपरिवारार्थे पैसा सुपारी तांब्यात सोडा. विश्ववेदनस्ताक्षौररिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. मालत्यादि मयो कपूमयार्थानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यताम. ती ओली हळद
रुपयाचा वरोटा सोन्याचे पाटी
नंतर वळणी करा, आरती करा. पाच जणींनी केली हरकत नाही, एकेकीने करा, नाही तर.
Blog Mitesh Patil and blog पाहू शकता तुम्ही. खूपच प्रसिद्ध असे मितेश पाटील आज चादर पकडत आहेत. खूपच त्यांचं नाव मितेश पाटील मॅन फ्रॉम मोरीगाव. खूपच छान चादर देण्यासाठी एक नंबर हायटेक माणूस म्हणून निवड केली जाते मितेश पाटील यांची. तरी पाहू शकता विकास पाटील पण आहे. विकास पाटील तरी पाहू शकता तुम्ही विकास पाटील मॅन फ्रॉम मोरीगाव व्यवस्थित काम करत आहेत.
विकादा. आणि आपल्या पाठीमागे पाहू शकताय, रात्री जे आपली येणार ना पाहुणी मंडळी नवऱ्यासोबत फोटो काढण्यासाठी सेटअप चालू आहे. जरा भेटतो तुम्हाला मी.
हाय गाईस. रुक्मिण पेलू परशी खाडा नाही परशी
2,000 years later.
तर जेवायला आलेले आहेत सर्व मंडळी इकडे. भरपूर कामं करून दमलेले आहे ती. आणि चिल्ली पिल्ली पण आलेत सगळे जेवायला.
1 hour later.
आणि पाहू शकता जेवण बिवून झालं आणि इकडे लहान मुलं कबड्डी खेळायला लागलेले आहेत. काय कामधंदा नाही म्हणून मी पण बघायला लागलो यांची कबड्डी. बघा कसे खेळतायत टेंबेस कोड्यांसारखे. हे बघा, मध्ये मध्ये सगळं मिक्स खेळ चालू आहे तिकडे, मिक्स खेळ. पाया उडी मार, पाया उडी मार, पाया उडी मार, पायावर. काय नाही, भरपूर प्रयत्न चालू आहेत पण गडी बाद. आणि दुसरा रेडर गेलेला इकडे. बघूया बघूया, यो एक माणूस नुसता मध्ये मध्ये फिरतोय. मला वाटतंय डायरेक्ट आता मंडपाच्या बाहेर जाणार आहेत कबड्डी करत करत. ओ, एक गडी बाद. आणि अशा प्रकारे असा हा खेळ चालत राहणार. बघूया किती टाइम खेळतात ते. दमले का बसतील गपचूप. पाहू शकते यांचा मॅटर झालेला आहे, मॅटर झालेला आहे काहीतरी. तर आता आपण चाललोय कशासाठी? आयरी आणण्यासाठी चाललेलो आहे. आणि आपल्या आयरी घेतलेल्या आहेत.
तर लगेच इकडनं परत गावामध्ये आयरी बिरी घेतलेल्या आहेत.
सीधा बघ रस्ता.
ठेवते, टेम्पो काढायला लावलेला आता आम्ही. जागा भरपूर कमी आहे, त्याच्यामुळे वाट लागते साप.
काय मला उचल उचल.
टेंबेस कुठे आहे? आणि आयरी घेऊन आपल्या गेलेल्या आहेत महिला मंडळ, तिकडेच ठेवायच्या आहेत. या वहिनीच्या घरी गेलेले आहेत. पाहू शकताय पूर्ण मंडप खाली आहे. एका चुटकीमध्ये सर्वांना आणून दाखवतो आता मी.
नवरदेवानी स्टेजवर यायचा, हितेश दादा यांनी स्टेजवर यायचं आहे. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. मी पोटीने आलो नातवा लावला ताल, ए आलो नीते रातीला नातवा मला भेटलीच नाही. अगं पोरी तू पोरी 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 तू पोरी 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 तू इथे ये दादा, इथे ये दादा लागो, इथे ये दादा. खंडेरायाच्या लग्नाला माझ नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला माझ नवरी नटली, नवरी नटली चालू सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. अगं दुपारचे नदीवर येणार, ते उमराचे झाडाखाली भेटणार. अगं दुपारचे नदीवर येणार, ते उमराचे झाडाखाली भेटणार. अन तुझी मला दीट लागली ना तवा मला तट लागली. हे, आलो मी ते रातीला ना तवा मला भेटलीच नाही.
आलो मी ते रातीला ना तवा मला भेटलीच नाही. आलो मी ते रातीला ना तवा मला भेटलीच नाही.
अगं पोरी तू पोरी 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 तू पोरी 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 तू सपनात येणार आपले दोन्ही अडवाय लागल मुरलीला, ये लागल मुरलीला, अडवाय लागल वाऱ्याला. हे मोरीचे गावामध्ये हे बाग काही लाविलाय गुलाबाचा. मोरीचे गावामध्ये हे बाग काही लाविलाय गुलाबाचा.
मोरीचे गावामध्ये
साऱ्या मित्रांचा मोहाचा, इथे दादा आला नावाचा. साऱ्या मित्रांचा मोहाचा, विनायक दादा आला नावाचा. गावागावाचा, एकच वादा, आमचा हितेश दादा. एकच वादा, आमचा हितेश दादा. मित्रांचा मोहाचा, इथे.
दादा पोरीवाला नावलाय गाजला, दादा पोरीवाला नावलाय गाजला, हे नावलाय गाजला, दादा माझा सोन्यानं सजला, नावलाय गाजला, दादा माझा सोन्यानं सजला. साऱ्या मित्रांचा वो खासा, इथे दादा आला नावाचा. साऱ्या मित्रांचा वो खासा, इथे दादा आला नावाचा. इकडच्या गावागावात एकच वादा, आमचा हितेश दादा. एकच वादा, आमचा हितेश दादा. माझ्या जीवाचा जीव लग दादा. 90 90 नंबरवाला, 90 90 नंबरवाला, माझ्या गाडीचा गाडीवाला, माझ्या गाडीचा गाडीवाला. हितेश दादा यो मोरीवाला, विनायक दादा यो पायगाववाला, माझ्या जीवाचा जीव लगे दादा. हितेश दादा यो मोरीवाला, माझ्या जीवाचा जीव लगे दादा. वाजत गो हितेश मांडवादारी. या नवऱ्याचा रुबाब मोठा, डोईवर त्याने वाजलाय पेटा. या नवऱ्याचा रुबाब मोठा, डोईवर त्याने वाजला.
आम्ही बोटीने आलो काल तवा तुया घालवला. आलो मी तेरा दिला तवा मला भेटलीस नाही.
आलो मी तेरा दिला तवा मला भेटलीस नाही. आलो मी तेरा दिला तवा मला भेटलीस नाही.
अगं पोरी तू पोरी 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 तू पोरी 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 तू सपनात येना, आपले जुने जाग्यावर भेटना.
अगं पोरी तू सपनात येना, आपले जुने जाग्यावर भेटना.
स्टॉप.